रविवारी नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुका अंतर्गत येणाऱ्या खात येथे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता मेळावा राज्याचे महसूल मंत्री व अमरावती नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. भारतीय जनता पक्षाचे तालुका मंडळ अध्यक्ष मुकेश अग्रवाल यांच्या नेतृत्वात या कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या मेळाव्याला यशस्वी केले. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करून एक्कावन्न टक्के मतदान घेऊन आपला उमेदवार निवडून आणण्याचे आवाहन बावनकुळे यांनी यावेळी केले. राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही पाच वर्ष सुरू राहणार आहे. शेतकऱ्याला मोटर पंप वीज विनामूल्य सुरू आहे. राज्य सरकारची लोककल्याण योजना प्रत्येक गावोगावी राबवण्यात येत आहे, असे देखील प्रतिपादन बावनकुळे यांनी केले. या दरम्यान बावनकुळे यांनी गावातील नागरिकांचे निवेदन देखील स्वीकारले. माजी आमदार टेकचंद सावरकर, जिल्हा महामंत्री राहुल किरपान, अनिल निधान, सदानंद निमकर, अशोक हटवार, राधाताई अग्रवाल, विकास मदनकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. याच प्रकारे धानला येथे देखील कार्यकर्ता संवाद कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती.